आम्हाला किती मिस कॉल येतात ना ते बघा. हे सगळे मिस कॉल आहेत. हे बघा, हे बघा, सगळे मिस कॉल, मिस कॉल. हे एक पण फोन सेव्ह नाही. हां, हे बघा, हे सगळे मिस कॉल. याच्यामध्ये मध्ये मध्ये माझ्या बायकोचं पण आहे. <laughs> मला वेळ नसतो तितका. हे बघा, हे सगळे मिस कॉल, हे सगळे मिस कॉल, हे मिस कॉल सगळे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे मिस कॉल, हे miss call, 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 miss call. किती आहेत बघा मिस कॉल. संपणार नाही, संपणार नाही. मी वरती बुक ठेवली आहे. बुक का ठेवली आहे माहिती नसेल तर सांगतो. कारण अर्धे नंबर मी लपवले आहेत. कशाला? नाहीतर लोक कॉल करतील, पॉज करतील व्हिडिओ आणि कॉल करतील. हे बघा, हे सगळे मिस कॉल आहेत. मी कॉल सांगितलेच नाही. कॉल तुम्ही ओळखा, खूप आहेत. हां हां, हे इतकेच दाखवत आहेत, त्याच्या पुढे दाखवत नाही कारण मागचे डिलीट मारले मी. तर असे मला मिस कॉल येतात, कळलं ना? इतके मला मिस कॉल येत आहेत. तर त्याच्यामुळे कसं मित्रांनो, तुमचं काम 100% इथे होणार आहे, समजलं ना? काही लोक तुम्हाला सांगतील की म्हणजे त्याच्याकडे जाऊ नका, गावड्याकडे जाऊ नका, गावडे फसवणार वगैरे. तर मुळीच नाही फसवणार. इथे तुमचं काम शुअरली होणार आहे, कळलं ना? 100% होणार इथे काम. कारण कसं प्रचंड लोक बघतायत मला, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.